isapnitiचा प्रवास आता शेवटच्या टप्प्यात आला होता. काल आळसाच्या कुरणावर भविष्याची तयारी कशी करावी हे शिकल्यानंतर आजोबा आणि नातू आता एका नदीच्या काठावरच्या शांत तळ्याजवळ पोचले होते. सकाळची हवा ताजीतवानी होती आणि तळ्यात आजूबाजूच्या निसर्गाचा प्रतिबिंब अगदी स्पष्ट दिसत होतं. नातवाच्या हातातल्या isapnitiचं पुस्तक आज पांढऱ्या आणि काळ्या रंगाच्या मिश्रणाने चमकत होतं, जणू ते सत्य, भ्रम आणि लोभ याबद्दल काहीतरी सांगू इच्छित होतं. त्यांचे डोळे नकाशावर खिळले होते. आजचा ठिपका त्या तळ्याच्या अगदी मध्यभागी तळपत होता. त्या ठिकाणाचं नाव होतं loobhacha arsa.
आजोबा बघा, हे तळं किती आरशासारखं आहे, सगळं स्पष्ट दिसतंय. पण हा ठिपका इतका मध्ये काय? इथे काहीतरी रहस्य दडलंय.
आजोबांनी नातवाकडे पाहिलं आणि तळ्याच्या शांत पाण्याकडे बोट दाखवलं.
बाळा, जे आपल्या मनात असतं तेच या आरशात दिसतं. हा आरसा स्वार्थाची आणि लोभाची परीक्षा घेतो. जो स्वतःच्या लोभात हरवतो तो खरं सत्य पाहूच शकत नाही. चल, आजचा धडा या तळात दडला आहे.
त्यांच्या संवादातून तळ्याच्या पलीकडून एका कुत्र्याच्या भुंकण्याचा आणि पाण्यात काहीतरी जोरात पडल्याचा आवाज आला. नातू कुतूहलाने आजोबांना विचारू लागला.
आजोबा, हा कसला आवाज? कोणीतरी काहीतरी गमावलं वाटतं.
हीच ती जागा जिथे एका कुत्र्याने आपल्या लोभामुळे स्वतःचं सगळं गमावलं. चल बाळा, तुला एक गोष्ट सांगतो.
नातू उत्सुकतेने पुस्तक उघडतो. त्यातून निघणाऱ्या प्रकाशात तळं अधिक स्पष्ट होते आणि दोघे हळूहळू त्या पुस्तकातल्या एका गर्दीच्या रस्त्यावर ओढले जातात.
वेळ होती एका बाजारपेठेची. तिथे एक भुकेलेला आणि लोभी कुत्रा राहत होता. तो दिवसभर अन्नाच्या शोधात फिरायचा. तो इतका स्वार्थी होता की त्याला फक्त स्वतःच्या पोटाची काळजी होती. एका कसाईखान्याच्या बाहेर त्याला एक मांसाचा मोठा तुकडा मिळाला. तो तुकडा खूप मोठा आणि चविष्ट होता.
वाह, किती मोठा तुकडा! हा मी कोणालाही देणार नाही. हा माझा आहे.
कुत्र्याला वाटलं की कोणीतरी हा तुकडा त्याच्याकडून हिसकावून घेईल, म्हणून त्याने तो तोंडात धरला. त्याला तो तुकडा एकट्याने खायचा होता. धावत धावत तो कुत्रा एका नदीच्या छोट्या पुलाजवळ आला. त्याला नदी पार करायची होती. तो जेव्हा त्या पुलावरून चालत होता तेव्हा त्याने खाली पाण्यात पाहिलं. पाण्यामध्ये त्याला मांसाचा आणखी मोठा तुकडा घेऊन उभा असलेला दुसरा कुत्रा दिसला.
अरे वा, त्या दुसऱ्या कुत्र्याकडे तर माझ्यापेक्षा मोठा तुकडा आहे. जर मला तो तुकडा मिळाला तर मी खूप मोठा होईन.
प्रत्यक्षात ते त्याचं स्वतःचंच प्रतिबिंब होतं, पण लोभाने आंधळं झालेल्या कुत्र्याला ते कळलं नाही. लोभाने कुत्र्याचा संयम सुटला. त्याला वाटलं की त्याने पटकन त्या दुसऱ्या कुत्र्याला घाबरवलं तर तो तुकडा मिळेल. त्याने दुसऱ्या कुत्र्याशी लढण्यासाठी मोठं तोंड उघडलं आणि जोरजोरात भुंकायला सुरुवात केली.
सोड तो तुकडा, नाहीतर.
तोंड उघडताच त्याच्या तोंडात असलेला मांसाचा तुकडा खाली पाण्यात पडला आणि तो तुकडा पाण्यात बुडून गेला. कुत्रा आता थांबला. त्याने पुन्हा पाण्यात पाहिलं तर त्याला तिथे दुसरा कुत्राही दिसला नाही आणि मांसही दिसलं नाही. त्याला कळले की तो दुसरा कुत्रा कोणी नव्हता, तर तो स्वतःचाच भ्रम होता. लोभामुळे त्याने जो तुकडा हातात होता तोही गमावला आणि भुकेलाच राहिला.
अरे लोभामुळे मी माझ्याकडे जे होतं तेही गमावलं. माझं काय चुकलं?
गोष्टीच्या पुस्तकातून आजोबा आणि नातू बाहेर आले होते. तळ्यातील पाणी शांत होतं. नातवाच्या चेहऱ्यावर आता खेद आणि विचारांची गंभीरता होती.
आजोबा, म्हणजे तो कुत्रा हरला कारण त्याला जे मिळालं होतं त्यात तो समाधानी नव्हता. त्याला आणखी जास्त पाहिजे होतं.
अगदी बरोबर बाळा. लोभ हा सर्वात मोठा चोर आहे. तो तुमच्या डोळ्यांवर पट्टी बांधतो आणि तुमच्या जवळ जे आहे ते तुम्हाला पाहू देत नाही. भ्रमामागे धावताना त्याने सत्याला गमावले. जीवनात समाधानी असणं हेच खरं सुख आहे.
नातू विचार करत म्हणाला.
म्हणजे मी माझ्या मित्रांकडे असलेल्या नवीन गोष्टी बघून वाईट वाटून घेऊ नये, तर माझ्याकडे काय आहे ह्याचा विचार करावा.
आजोबांनी त्याला जवळ घेतले आणि त्याच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाले.
शाबास! दुसऱ्याकडे काय आहे याचा विचार करण्यापेक्षा तुमच्याकडे जे आहे त्याची किंमत जाणून घे. समाधानात सर्वात मोठी शक्ती आहे. जो समाधानी असतो त्याला कोणाशीही लढाईची गरज पडत नाही.
दोघे तळेकाठचा परिसर सोडून चालत शेवटच्या ठिकाणीसाठी निघाले. अशा रीतीने त्यांच्या प्रवासाचा नववा दिवस संपला. लोभ आणि भ्रमापासून दूर राहायला हवे हे त्यांना समजलं. नातू आणि आजोबा नकाशाच्या आधारावर चालत होते आणि तेवढ्यात पुढचा आणि शेवटचा ठिपका उजळला. तो ठिपका त्यांच्या प्रवासाच्या सुरुवातीच्या ठिकाणी जवळ, कोकणातील निसर्गाच्या किनारी, जिथे त्यांच्या आजपर्यंतच्या सगळ्या प्रवासाचं सार एकत्र येणार होतं. कशी वाटली तुम्हाला आजची गोष्ट ते आम्हाला नक्की कळवा. आजोबा आणि नातवाच्या या प्रवासात तुम्ही सुद्धा रोज सामील व्हा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा सांगा. आजोबांची गोष्ट लगेच बघण्यासाठी Ajobanchya Goshti या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करून इंस्टाग्रामवर फॉलो सुद्धा नक्की करा आणि भेटा आम्हाला उद्याच्या शेवटच्या आणि सर्वात महत्त्वाच्या गोष्टीत.